ओझरमधील स्वामी समर्थनगर परिसरात राहणारे एच एलचे सुपरवायझर हरेकृष्णा बाबाजी साहू हे कुटुंबियांसमवेत बाहेरगावी गेले होते. ही संधी साधून अज्ञात इसमांनी घराचं कुलूप तोडून दागदागिन्यांसह पाच लाखांचा मुद्देमाल चोरून नेलाय. या प्रकरणी पोलिसात फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपासाची सूत्र हाती घेतली आणि सटाणा भागात काही संशयित येणार असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि सहकाऱ्यांनी सापळा रचला. पोलीस बघताच कारमधून आलेल्या संशयितांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत त्यांना ताब्यात घेतलं. त्यात शिवाजी मालखेडे, सागर जगताप, संजय पहाडे, तुषार जाधव, महेश मालखेडे अशा पाच जणांचा समावेश आहे. चौकशीअंती त्यांनी चोरीची कबुली दिली असून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रवीण गांगुर्डे, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवळी यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.